नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. Daily 2.0 या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. आजची महत्वाची बातमी आहे, काल महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्राचे आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर या दोन पक्षांची काल युती जाहीर झाली. आनंदराज यांनी ही युती करण्याच्या पाठीमागची काही कारणं सांगितली. एकनाथ शिंदे हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ते खऱ्या अर्थाने CM म्हणजे कॉमन मॅन होते आणि समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाने आनंदराज यांना त्यांच्याकडे आकर्षित केलंय की एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना या पक्षाबरोबर जर आपण युती केली तर त्याच्या पाठीमागे त्यांचं जे उद्दिष्ट आहे की भीमसैनिक जे आहेत मोठ्या संख्येने बऱ्याच वेळा अनेक वर्षानुवर्ष कार्यकर्ते पक्षासाठी झटत असताना सुद्धा सत्तेमध्ये त्यांचा सहभाग होत नाही, तर एकनाथ शिंदे ही व्यक्ती अशी आहे की ज्यांच्याबरोबर जर आपण युती केली तर खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेचा उपभोग घेता येईल, परंतु नुसता उपभोग घेण्यासाठी सत्तेत जायचं नाहीये, तर तळागाळातील समाजासाठी लोकांसाठी खऱ्या अर्थाने काम करायचं आहे, म्हणून त्यांना ही युती हवी आहे आणि काल त्या ठिकाणी मुंबईत ही युती जाहीर करण्यात आली.
मागच्या वर्षी त्यांनी बौद्ध धर्मातलं अत्यंत महत्वाचं म्हणजे वर्षावास, त्यावेळेस खास 50 आमच्या मंत्रीजींना बोलून त्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी त्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने भोजनदान दिलं. खऱ्या अर्थाने हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलेलं आहे आणि तेव्हापासूनच हा एकनाथराव हे काहीतरी वेगळे आहेत, सर्वांना घेऊन चालणारे आहेत आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण यांच्याबरोबर महाराष्ट्रात गेलं तर एक वेगळा चमत्कार आणि खऱ्या अर्थानं दीन दुबळ्या गरीब शेतकऱ्यांना न्याय, लाडकी बहीण योजनासारखे अनेक चांगले उपक्रम त्यांनी आणलेले आहेत. त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहोत आणि त्यांचं मला याच्या पुढे मला पूर्ण खात्री आहे की कुठलीही अटी हे न टाकता आम्ही त्यांच्याबरोबर जायचं ठरवलंय. फक्त सांगितलंय की आंबेडकरी कार्यकर्त्यांना आपण सत्तेमध्ये सामावून घ्या आणि त्यांनी तो शब्द दिलेला आहे आणि त्याबद्दलच त्यामुळेच ही युती घडते, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपलं मत व्यक्त करताना सांगितलं की रिपब्लिकन सेना आणि शिवसेना दोन्ही सेना आहेत, रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या लढणाऱ्या सेना आहेत, त्यामुळे आमचं कार्यपद्धती समान आहे. एक बाळासाहेबांच्या विचारांची सेना आहे तर एक बाबासाहेबांच्या, जे आपले संविधान निर्माते आहेत बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची सेना आहे. आणि एक प्रामुख्याने महत्वाची आठवण त्यांनी इथे करून दिली की बाळासाहेबांच्या वेळी सुद्धा अशी भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र येऊन त्याचं काम केलं होतं. त्यावेळी ठाण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ही युती कार्यरत होती याची आठवण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दिली. आणि सत्ता ही जनतेच्या भल्यासाठी राबवायची असते, त्यामुळे आनंदराज यांच्याबरोबर, आनंदराज यांच्या रिपब्लिकन सेनेबरोबर येताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आनंद झालेला आहे आणि याच्यातून नक्कीच समाजाचं भलं साधलं जाईल अशी ग्वाही यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
यांचा देखील इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्यांचे विचार देखील एक साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे आनंदराज आंबेडकरांनी पाळलं. आणि म्हणून मी नेहमी त्यांना सांगतो, तुम्ही तुमचं आणि तुमचा स्वभाव सर्वसामान्य माणसासारखा स्वभाव, माझा मी सर्वसामान्य माणूस. आणि म्हणून शेवटी त्यांची भूमिका, त्यांची तळमळ काय, आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कुठे ना कुठं संधी मिळाली पाहिजे. संधी कसली? जनसेवेची संधी. आपण जेव्हा सत्तेत जातो, सत्तेत गेल्यानंतरच जनतेची सेवा करू शकतो आणि म्हणून सत्ता ही जनतेच्या सेवेसाठी राबवायची असते.
<clears throat> यावेळी आम्हाला त्यांना एक मिश्किल प्रश्न विचारण्याची संधी मिळाली की एकनाथ शिंदे हे यांनी ही जी युती केली, या युतीमुळे नक्की कोणाचा करेक्ट कार्यक्रम होणार आहे, तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं ते बघा.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी झालेली आहे. त्यामुळे ते आता कार्यक्रम तर होत असतात, त्यात मला जायचं नाही.
तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
या आणि अशाच सविस्तर घडामोडींसाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.